घरात अचानक आजारपण आलं आणि परिस्थिती हलाखीची असेल, समोर खर्चाचा डोंगर असेल, तर काय करायचं हा प्रश्न आवासून उभा राहतो. पण याचंच समाधान देवाभाऊंनी काढलंय. भारतातील पहिलं मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधी कक्ष देवाभाऊंनी आपल्या महाराष्ट्रात उभारलंय, ज्यातून आज हजारो रुग्णांना उपचार करण्यासाठी आर्थिक सहाय्य मिळतंय. पूर्वी हा निधी मिळवण्यासाठी नागरिकांना मंत्रालयात अर्ज दाखल करावा लागत होता. गरजू रुग्णांना त्वरित आर्थिक सहाय्य मिळावं यासाठी देवाभाऊंनी ही प्रक्रिया ऑनलाईन केली आहे आणि हीच सुविधा तुमच्याच जिल्ह्यात ऑफलाईन सुद्धा असणार आहे. आता यासाठी ऑनलाईन अर्ज कसा करायचा पाहूयात. सर्वात आधी cmrf.maharashtra.government.in वेबसाईटवर जा. होम पेजवर उजव्या बाजूला अर्ज वैद्यकीय अर्थसहाय्य यावर क्लिक करा. तुमच्या समोर मेडिकल फॉर्मची पीडीएफ असेल. या पीडीएफ ची प्रिंट काढून तुम्हाला हा फॉर्म भरायचा आहे. ही सर्व कागदपत्र आणि फॉर्म तुम्हाला aao.cmrf/mh@government.in या मेल आयडी वर पाठवायचं आहे. यात जर तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही 9321103103 या क्रमांकावर संपर्क करू शकताय, जिथे तुमच्या शंकांचं निरसन होईल. तुमच्या मित्रपरिवारात कोणत्या रुग्णाला आर्थिक सहाय्याची गरज असेल तर हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत नक्की पोहोचवा.